कवितेचं नाव आहे Gomu maherala jate. कवी आहेत गदी माडगुळकर. सादर करतो कविता आपल्यासमोर. Gomu maherala jate ho nakva, Gomu maherala jate ho nakva, तिच्या घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. दावा कोकणची निळी निळी खाडी, दोन्ही तीराला हिरवी हिरवी झाडी. भगवा अबोली फुलांचा ताटवा, भगवा अबोली फुलांचा ताटवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिर रे अवखळ वाऱ्या. सोडून दे रे खोड्या साऱ्या, शिडात शिड रे अवखळ वाऱ्या. झनी धरणीला गलबत टेकवा, झनी धरणीला गलबत टेकवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. Gomu maherala jate ho nakva, तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा. कवी यशवंत यांची आई ही कविता आपण आता ऐकूया. ला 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 ला. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होई शोककारी. ला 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 ला. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, आई कुणा म्हणू मी आई घरी न दारी. ला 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 ला.
दारामुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, गोठ्यात वासरांना या चाटतात गाई. वात्सल्य हे पशूंचे मी रोज रोज पाही, पाहून अंतरात्मा व्याकुळ मात्र होई. ललला लला लला ला ललला लला लला ला ललला लला लला ला ललला लला लला ला. येशील तू घराला परतून केव्हा गे, येशील तू घराला परतून केव्हा गे, रुसणार मी न आता जरी बोलशील रागे. ललला लला लला ला ललला लला लला ला ललला लला लला ला ललला लला लला ला. धन्यवाद.